नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे साखरेची गाठी किंवा साखरेची माळ. तर त्याच्यासाठी इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप घालणार आहे. तर चमच्याने तूप घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे तूप बोटाने पसरवून घेऊया. आता सगळीकडे आता हे तूप पसरून घेतलेलं आहे.
तर आता हे आप्पे पात्र आपण साईडला ठेवूया आणि इथे मी एक टोप घेतलेला आहे. तर या टोपामध्ये मी एक वाटी साखर घेणार आहे आणि एक वाटी साखरेसाठी इथे अर्धी वाटी पाणी घेणार आहे आणि याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर आता इथे मी गॅस पेटवते आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. तर आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपल्याला ही साखर सगळी विरघळून घ्यायची आहे चमच्याने. तर आपली साखर विरघळते तोपर्यंत आपण हा दोरा धुवून घेऊया आणि ह्या भांड्या आप्पे पात्रामध्ये पसरवून घेऊया. असं बोटाच्या सहाय्याने असा खाली दाबून घ्यायचा आहे, वरती नाही तरंगला पाहिजे दोरा. तर हे बघा, मी सगळा दोरा असा खाली दाबून घेतलेला आहे. तर आता आपली इकडे साखर सुद्धा आता विरघळत आलेली आहे. तर आपल्याला याचा दोन तारी पाक करून घ्यायचा आहे. ज्या वेळेस असे बुडबुडे येतील तर एकसारखं हलवत राहायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी एक चमचा दूध घालणार आहे. दुधामुळे काय होतं, आपल्या गाठीला पांढऱ्या शुभ्र असा रंग येईल. तर इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलंय. तर याच्यामध्ये आपण चेक करायचं की पाक तयार झालाय की नाही ते, असं थोडंसं घेऊन बघायचं. तर अजून काय पाक तयार झालेला नाहीये. तर आता याच्यावर बघा साखरेची जी मळी आलेली आहे ती मी काढून टाकते. तर हे बघा थोडासा घट्टपणा आलेला आहे. तर मी आता परत चेक करून बघते याची याला तार आली आहे का. तर हे बघा अजून थोडी आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं गॅस अजून चालू ठेवावा लागणार आहे. तर हे बघा दोन मिनिटं झालेत, आता मी परत चेक करते.
तर हे बघा, ही गोळी तयार होते, म्हणजेच आपला पाक जो आहे तो परफेक्ट तयार झालेला आहे. तर आता आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. तर आता आपल्याला वेळ न घालवता याचं लगेच गाठी तयार करायला घ्यायची आहे. तर असं सगळ्या याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला चमच्याने घालून घ्यायचं आहे. पाक पटकन घट्ट होतो, त्याच्यामुळे गरम असतानाच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. तर आता याला पंधरा ते वीस मिनिटं तरी लागतील गाठीला तयार व्हायला. पाक जसा जसा गार होईल तस तशी आपली गाठी आता तयार होणार आहे आणि तिला पांढरा शुभ्र रंग येणार आहे. तर हे बघा, मी हाताने दाबून बघितलंय. तर आता आपली ही गाठी तयार झालेली आहे. तर मी आता काढून घेते. एक चमचा घ्यायचा आहे, कारण दोऱ्याने जर आपण खेचला तर दोरा हातात येईल आणि गाठी जी आहे ती खालीच राहील. तर एका साईडने असं हे बघा. तर आता आपण अशा प्रकारे काढून घेऊया सगळ्या. तर हे बघा, आपली गाठी जी आहे ती तयार झालेली आहे. तर ही बघा, आपली गाठी आता तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या गुढीपाडव्याला अशाच पद्धतीची घरच्या घरी गाठी बनवून बघा. खूप कमी वेळात ही गाठी तयार होते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.